मला पाळीसुद्धा येत नव्हती, तरीही माझं लग्न 25 वर्षीय माणसाशी लावून दिलं गेलं. मी त्यावेळी बेशुद्ध होते आणि बेशुद्ध अवस्थेतच मला सासरी नेण्यात आलं. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा तोच माणूस माझ्या शेजारी होता आणि माझ्या शरीराला हात लावत होता. मी घाबरले आणि म्हटलं, काका, हे काय करत आहात? मला सोडा. पण त्या माणसाने माझं एकही ऐकलं नाही. मी वेदनेत ओरडत होते. जेव्हा मी पलटून माझ्या पलंगाकडे पाहिलं तेव्हा पुन्हा बेशुद्ध झाले. मित्रांनो, माझं नाव सुहानी आहे. मी राजस्थानमधील एका गरीब कुटुंबातून आहे. माझी कहाणी माझ्या गावापासून सुरू होते. एक छोटंसं गाव. आम्ही दोन बहिणी होतो. माझ्या आईची तब्येत नेहमीच खराब असायची. आईच्या आतड्यात गाठ होती आणि ऑपरेशन करणं गरजेचं होतं. तेव्हा मी फक्त 10 वर्षाची होते. जेव्हा मला कळालं की आईला कॅन्सर झाला आहे आणि लवकरात लवकर ऑपरेशन करायचं आहे, नाहीतर तिची वाचण्याची शक्यता कमी आहे. वडिलांकडे पैसे नव्हते. आम्ही खूप गरीब होतो. जेव्हा घरात अन्न नसायचे तेव्हा आम्ही जवळच्या शेतातून भाज्या चोरून आणायचो. कधीकधी आम्ही विचार करायचो, देव आमच्यावर कधी दया दाखवणार. आणि अशा प्रकारे आमचं जीवन चाललं होतं. एके दिवशी आईची तब्येत इतकी बिघडली की आम्ही तिला घेऊन दिल्लीच्या हॉस्पिटलमध्ये गेलो. डॉक्टरांनी काही औषधं दिली, ज्यामुळे आईला थोडा आराम मिळाला. अशी कोणतीच जागा नव्हती जिथे आम्ही आईला घेऊन गेलो नव्हतो. नातेवाईकांनी सुद्धा आमच्याकडे पाठ फिरवली होती. कोणीही आम्हाला मदत करत नव्हते. बाबा घराच्या बाहेर समोसे आणि गोलगप्पेची गाडी लावायचे आणि विकायचे. त्यातून जे पैसे मिळत होते त्यावर आमचे घर चालायचे. आम्ही आईला दिल्लीहून परत घरी आणलं. असंच आमचा वेळ निघून जात होता. पाहता पाहता 3 वर्ष निघून गेली. मी 13 वर्षाची झाले होते. एके दिवशी शेजारची काकू आमच्या घरी आईला भेटायला आली होती. तिने बाबांना सांगितलं की जवळच्या गावातून एक स्थळ आलं आहे. हे ऐकून बाबा तर खूप खुश झाले आणि बिचारी आईनेही विचार केला की चला, मरण्याच्या अगोदर माझ्या मुलीचे लग्न होईल. मीही खूप खुश आनंदी होते. बाबा थोडं टेन्शनमध्ये आले होते, कारण लग्नासाठी तर आमच्याकडे पैसे नव्हते. पण कसं तरी बाबा त्या काकूला म्हणाले की ठीक आहे, आम्ही लग्नासाठी तयार आहोत, पण मुलगा काय काम करतो? यावर काकू म्हणाल्या, त्याची काळजी तुम्ही करू नका भाऊसाहेब, मुलगा खूप चांगलं काम करतो, विदेशात स्टोअर मॅनेजर आहे, त्याच्या वडिलाचे स्वतःचे दुकान आहे. बाबा म्हणाले, ठीक आहे. तेव्हा त्या काकू पुन्हा म्हणाल्या, ठीक आहे, मग मुलाच्या घरच्यांना सांगते की ते लोक येऊन लग्न करून मोनालीला घेऊन जातील. तेव्हा बाबा म्हणाले, जसं ते म्हणतील.
तसंच होईल. काकू म्हणाल्या, पण त्या लोकांना 15 दिवसाच्या आतच लग्न करायचे आहे, कारण मुलगा परदेशातून आला आहे आणि पुढील 3 महिन्यात परत जाणार आहे. बाबा तयार झाले. त्यांनी गावातील काही लोकांकडून मदत मागितली आणि 1 लाख रुपयाची तरतूद केली. अशा प्रकारे लग्नाची सर्व तयारी झाली. मीही खूप खुश होते, कारण आज माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न होणार होतं. या विचारातच मला आनंद होत होता. जेव्हा वाजत गाजत वराड दारात आले तेव्हा मी नवरदेवाला बघायला गेले. पण हे काय, तिथे फक्त दीदीचं लग्न होणार होतं, पण मला 2 नवरदेव दिसत होते. मी माझ्या दीदीकडे गेले आणि तिला म्हटलं, मोनाली दीदी, तुला 2-2 नवरदेव आहेत. मी बाहेर बघितलं, वराडी लोक आली आहेत. यावर माझी बहीण म्हणाली, अरे वेडी झालीस का? नवरदेव एकच असेल, तो कदाचित दुसरा कोणीतरी असेल. मी दीदीला म्हटलं, नाही दीदी, मी खरं सांगते, नवरदेव 2 आहेत. मी विचारात पडले होते. बाबा लगेच माझ्याकडे आले आणि म्हणाले, सुहानी बाळा, तू सुद्धा तयार हो. तुझ्या दीदीला तयार करून स्टेजवर घेऊन ये. मी म्हटलं, ठीक आहे बाबा. मी दीदीला स्टेजवर घेऊन गेले. शेजारची काकू आली आणि दीदीला नवरदेवाजवळ बसवलं. मी तिथून निघाले. जिथे जेवण मिळत होतं, लोक जेवत होते आणि मी सुद्धा जेवायला लागले. मला माहितीच नव्हतं की आज माझंही लग्न आहे आणि मी माझ्या लग्नात स्वतः जेवण जेवत होते. तेही पोटभर जेवले आणि इकडे तिकडे खेळायला लागले. खेळता खेळता दीदीचं लग्न बघायला स्टेजवर आले. अचानक त्या काकूंनी मला पकडलं आणि म्हटलं, तू इथे का उभी आहेस? जा, दुसरा नवरदेव तुझा आहे, त्याच्या बाजूला बस. त्या काकूने त्या नवरदेवा शेजारी बसवलं. मी काकूला म्हटलं, काकू हे काय म्हणताय? तेव्हा काकूंनी जबरदस्तीने मला त्याच्या बाजूला बसवलं आणि म्हणाली, अगं ये वेडाबाई, आज तुझंही लग्न आहे, तुला माहिती नाही का? तुझ्या बहिणीबरोबरच तुझंही लग्न आहे. त्या काकूचे बोलणे ऐकून माझा मेंदू काम करेना. माझ्या पायाखालून जमीन सरकली. आता मी काय करणार होते? मी इतकी लहान होते, म्हणजे आता फक्त 12-13 वर्षाची होते. मी अजून वयातसुद्धा आलेले नव्हते. मग माझं लग्न कसं होऊ शकत होतं? मी लगेच काकूचा हात सोडून माझ्या बाबाकडे धावले आणि त्यांना विचारलं, बाबा हे काय चाललं आहे? लग्न तर फक्त दीदीचं आहे ना? मग माझं लग्न का केलं जात आहे? त्या काकू हे काय बोलत आहे? माझंही लग्न आहे का? काकू खरं बोलत आहे का? बाबा म्हणाले, हो बाळा, तुझंही आज लग्न आहे. तुझ्या दीदीच्या मंगल अष्टका झाल्या की तू सुद्धा लग्नाला उभी राहा. माझ्या बाळा, हा माझा नाईलाज आहे. तुला हे लग्न करावंच लागेल. तुझ्या आईची सुद्धा हीच इच्छा आहे. आणि हो, तुझ्या आईला ही माहिती आहे की आज तुझंही तुझ्या मोठ्या बहिणीसोबत लग्न आहे. मला माफ कर बाळा, आणि माझ्यासाठी, तुझ्या आईसाठी हे लग्न कर.
मी माझ्या बाबांचे अश्रू पाहू शकत नव्हते. त्यांच्या डोळ्यातील पाणी बघून मी म्हटलं, ठीक आहे बाबा, मी लग्न करायला तयार आहे. मी चुपचाप जाऊन नवरदेवाजवळ बसले. लग्नाच्या दिवशीच आईची तब्येत खूप बिघडली. तिला लगेचच हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. तिला हृदयविकाराचा झटका आला होता. ती माझ्याविषयी इतकी काळजी करत होती की तिच्या हृदयावर झटका बसला होता. मी अजूनही बाहुल्यांशीच खेळायचे, भांडीकुंडी खेळायचे. मी शाळेत जायचे आणि आज माझं लग्न होत आहे. माझ्या बहिणीचे वय 16 वर्ष होते. आज माझ्या आयुष्यातलं सगळं काहीच इथेच संपलं होतं. आमची लग्न झाली होती. आम्हा दोघींना शेवटचा निरोप दिला होता. मी माझ्या सासरी आले होते. कसं आले, कुणाबरोबर आले, मला काहीच शुद्ध नव्हती, कारण लग्नानंतर सासरी येताना वाटेत मी बेशुद्ध झाले होते. बेशुद्ध अवस्थेतच 6 तासाचा प्रवास केल्यानंतर मला शुद्ध आली की मी डोळे उघडले. तेव्हा समोर माझी बहीण होती. मला जास्त टेन्शन आलं नाही, कारण मी विचार केला की चला, काहीही झालं तरी माझी दीदी माझ्यासोबत आहे. माझ्या सासरी माझे सासू सासरे, माझा नवरा, माझी बहीण आणि बहिणीचा नवरा जिजू होते. बहिणीने घरातील सर्व जबाबदारी घेतली होती आणि मी अशीच खेळत राहायचे. माझा नवरा मला विचित्र नजरेने बघत असे. मी त्याच्या अशा बघण्याने घाबरून जात असे आणि घाबरून बहिणीकडे पळून जायचे. असो, जे काही होत असो. पाहता पाहता 5 महिने निघून गेले आणि मी शहाणी झाले. पाहता पाहता एक आठवडा संपला. त्या दिवशी रात्री मला खोलीत नवरीसारखं पुन्हा सजवलं आणि पलंगावर बसवलं. मी नवरीच्या वेशात बसले होते. इतक्यात पाहते तर काय, माझा नवरा खोलीत येत होता. त्याला बघून मी घाबरले, कारण तो खूप तरुण आणि हट्टाकट्टा पैलवान होता. जवळपास तो 25 वर्षाचा होता. तो माझ्याजवळ आला आणि माझ्या चेहऱ्याला हात लावू लागला. माझ्या केसात हात फिरू लागला. मी भीतीने थरथर कापू लागले. मी त्याला म्हणाले, अंकल, हे काय करत आहात? सोडा मला. माझे बोलणे ऐकून तो रागाने माझ्याकडे एक टक पाहू लागला आणि म्हणाला, पहिले ऐक, मी तुझा अंकल नाही, मी तुझा नवरा आहे. मी म्हटलं, ठीक आहे, पण मी घाबरून थरथर कापत होते. मला काहीच समजत नव्हतं की आता काय करावं. मी पुन्हा म्हणाले, तुम्ही मला असं का हात लावता? मला हे आवडत नाही. तेव्हा तो म्हणाला, अगं वेडे, तू माझी बायको आहेस आणि मी तुझा नवरा आहे. मला हक्क आहे की मी तुला कुठेही हात लावू शकतो. तुला माहिती आहे का पती पत्नीमध्ये काय होतं? मला माहिती आहे. तुला नसेल माहिती तर मी आज तुला समजावून सांगतो. तू घाबरू नकोस. मी तुला घाबरायला आलेलो नाही, मी तुझ्यावर प्रेम करायला आलेलो आहे. असं म्हणून त्यांनी मला आपल्या मिठीत घेतलं. मी नकार देत होते. मी म्हणाले, मला सोडून द्या, मला खूप वेदना होत आहे, मला हे सगळं नको आहे. पण त्याने माझं एकही ऐकलं नाही. रात्रभर तो राक्षसासारखा माझ्यावर अत्याचार करत होता. त्याला माझ्यावर कणभरसुद्धा दया आली नाही. त्याला माहिती होतं की मी योग्य वयाची नाही, तरीही सकाळ झाली तेव्हा माझ्या संपूर्ण शरीरात वेदना होत होत्या. मी दुःखाने तडफडत होते, रडत होते. माझी बहीण माझ्या खोलीत आली आणि मला चादरीसह उचलून धरून बाहेर घेऊन गेली. मला न्हाऊ घालू लागली, कपडे घातले आणि विश्रांती घेण्यास सांगितलं. स्वतः स्वयंपाकघरात स्वयंपाक करायला गेली आणि माझ्यासाठी जेवण घेऊन आली. मी जेवले आणि आराम करायला पलंगावर पडले. मी खूप रडत होते. दीदीला म्हणाले, दीदी तू मला सोडून जाऊ नकोस ना, तो राक्षस पुन्हा येईल आणि माझ्याशी तेच करेल. त्याने माझ्यासोबत खूप वाईट वाईट केलं गं. तेव्हा मोनाली दीदी म्हणाली, घाबरू नकोस सुहानी दीदी, सगळं काही ठीक होईल. तू पूर्वीसारखी खेळू लागशील, मी तुझ्यासोबत आहे ना. दीदीनं मला थोडा धीर देऊन लागले. मी तशीच पलंगावर झोपले. पाहता पाहता एक महिना निघून गेला. एक दिवस मला कोरड्या उलट्या येऊ लागल्या आणि मी चक्कर येऊन अंगणात पडले. माझ्या सासू सासऱ्यांनी आणि बहिणीने धावत येऊन मला उचलले आणि डॉक्टरांना बोलवलं. डॉक्टर आणि तपासण्या केली आणि सांगितलं की मी गरोदर आहे. तेव्हा मी डॉक्टरांच्या बोलण्याचा अर्थ समजू शकले नाही. त्यांना म्हणाले, हो मी गरोदर आहे. या शब्दाचा अर्थ माहीत नव्हता. पण एक चांगली गोष्ट झाली, ती म्हणजे त्याच दिवशी माझे बाबा घरी आले आणि त्यांनी सांगितलं की तुमची आई पूर्णपणे बरी झाली आहे. हा कसला चमत्कार होता. आज समजलं की मी गरोदर आहे आणि त्याच दिवशी समजलं की आई पूर्णपणे बरी झाली आहे. मला भीती वाटली होती की कदाचित आई ही बातमी ऐकून अस्वस्थ होईल, पण आई बरी झाली होती याचा मला खूप आनंद झाला होता. पण तरीही माझं आयुष्य संपूर्णपणे उद्ध्वस्त झालं होतं, कारण माझं लग्न अशा माणसाशी झालं होतं जो माझ्याशी जुळतही नव्हता. काही दिवसानंतर मला कळालं की माझ्या नवऱ्याने आपल्या आईवडिलांना न सांगता त्यांच्यापासून लपून दुसरे लग्न केले. ती मुलगी माझ्या सासू सासऱ्यांना आवडत नव्हती. मला या गोष्टीची माहिती नव्हती आणि काही समजतही नव्हतं. मी विचार करायचे, ठीक आहे, दुसरी बायको आहे तर काय झालं, त्यात माझं काय बिघडणार होतं. माझं तर त्यांच्याशी लग्न झालेलं होतं आणि तो आता माझा नवरा होता. असं करता करता 5 महिने निघून गेले. या 5 महिन्यात माझं पोट फुगू लागलं. मी घाबरले आणि माझ्या सासूकडे गेले आणि त्यांना म्हणाले, आई माझं पोट बाहेर येत आहे. सासू म्हणाली, काही नाही बाळा, गरोदरपणात असंच होतं, तू जाऊन विश्रांती घे, सगळं ठीक होईल. मग मी माझ्या बहिणीकडे गेले. यातलं बहिणीलाही फारसं कळत नव्हतं, पण मी तिला म्हणाले, हे बघ सुहानी, तू गरोदर आहेस, याचा अर्थ तुझ्या पोटात एक छोटंसं बाळ वाढत आहे. काही दिवसात तू त्याला जन्म देणार आहेस. माझी बहीण खूप आनंदी होती. लग्नानंतर 3 महिन्यांनी जिजू कामासाठी परदेशात निघून गेले होते. तिथे त्यांची नोकरी होती. ते खूप चांगले व्यक्ती होते आणि दीदींचे सुद्धा त्यांच्यावर खूप प्रेम होते. दीदीचे बोलणे ऐकल्यानंतर मी शांत झाले आणि खोलीत जाऊन बसले. इतक्यात माझा नवरा आला आणि म्हणाला, ए मुली ऐक, तू तुझे सामान बांध आणि या घरातून निघून जा. मी आता तुझ्याबरोबर राहणार नाही. मला दुसरी बायको आहे, तिला मला या घरात आणायची आहे. मी तिच्यावर खूप प्रेम करतो. ते तर माझ्या आई वडिलांचा हट्ट होता की मी तुझ्यासोबत लग्न करावे, कारण त्यांची इच्छा होती की मी लव्ह मॅरेज न करता त्यांच्या पसंतीच्या मुलीबरोबर लग्न करावे आणि एका खेड्या गावातल्या मुलीबरोबर लग्न करावे. पण आता मला तुझ्यासोबत राहायचे नाही, त्यामुळे तू तयार हो आणि इथून निघून जा.
नवऱ्याचे बोलणे ऐकून मी घाबरले, कारण आता मला लग्नाचा खरा अर्थ समजला होता. हा माणूस मला सोडून द्यायची गोष्ट बोलत होता. मी असं करू शकत नव्हते, तुम्हाला सोडून देऊ शकत नव्हते, कारण माझ्या वडिलांनी आमच्या लग्नाला खूप पैसा खर्च केला होता. त्यांनी लोकांकडून 1 लाख रुपये उसने घेऊन आमचं लग्न केलं होतं. जर या माणसाने मला सोडून दिलं तर माझे वडील जिवंतपणीच मरतील. मग माझं काय होणार? माझ्या बाळाचं काय होणार? मी रडत रडत सासू सासऱ्याकडे धावले. माझी बहीण तिथेच होती. मी रडत त्यांना म्हणाले, बघा ना, हे काय बोलत आहेत. ते मला या घरात ठेवणार नाहीत. ते मला हे घर सोडून द्यायला सांगत आहे. माझ्याशी बोलणे ऐकून माझी सासू अस्वस्थ झाली. सासरे माझ्या नवऱ्याला समजावू लागले, हे बघ मोहन, तू असं करू शकत नाहीस. तुला तिच्याबरोबरच राहावं लागेल. सुहाने खूप चांगली मुलगी आहे आणि आता ती तुझ्या बाळाची आई होणार आहे. तू हे असं करू नकोस. तुला तिच्याबरोबरच राहावं लागेल. सगळेजण माझ्या नवऱ्याला समजावत होते, पण तो कोणाचंच ऐकत नव्हता. हे सगळं बघून मला विचित्र अवस्था जाणवू लागली. मी अचानक माझी तब्येत बिघडली. माझा नवरा हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला की तुम्ही एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये पोचलो, कारण डॉक्टर म्हणत होते आम्ही फक्त एकाच जीवाला वाचवू शकतो, बाळ किंवा आई. डॉक्टर माझ्या नवऱ्यावर खूप रागवले होते. म्हणाले, तुम्ही तिच्या वयाचा विचार केला असता तर ही परिस्थिती निर्माण झाली नसती. इतकी लहान मुलगी आहे आणि आता ती आई होणार आहे. तिची डिलिव्हरी करणं खूप कठीण आहे. आम्हाला खूप धोका पत्करावा लागेल. त्यावेळी माझ्या सासऱ्यांनी डॉक्टरांना सांगितलं की तुम्ही बाळाला वाचवा, आई काय आम्ही दुसरी आणू शकतो. आमच्या खानदानाचा दिवा वाचवा. माझ्या नवऱ्याने कागदावर सही केली, पण हे माझं नशीब समजा का दुर्दैव, माझं बाळ बी वाचलं आणि मीही वाचले. माझ्या आईवडील दोघे हॉस्पिटलमध्ये आले. माझ्या नवऱ्याने मला माझ्या आईवडिलांकडे पाठवून दिलं. जेव्हा माझं बाळ 3 महिन्याचं झालं तेव्हा माझा नवरा आला आणि माझ्या बाळाला माझ्याकडून जबरदस्तीने घेऊन जाऊ लागला. तो म्हणाला, सुहानी, मी तुझ्याबरोबर राहणार नाही. मी माझ्या पहिल्या बायकोबरोबरच राहीन आणि हे बाळ मी तिच्या मांडीवर देईल. ती या बाळाला सांभाळेल. तो माझं बाळ जबरदस्तीने घेऊन गेला. जेव्हा माझे बाबा घरी आले तेव्हा मी रडत रडत त्यांना सगळं काही सांगितलं. आईसुद्धा रडत होती. बाबा मला समजावू लागले, सुहानी, तू घाबरू नकोस. तुझ्या सासरकडील शिकलेली लोक आहेत, सुशिक्षित आहेत. कदाचित ते तुला रागावले असतील म्हणून असं करत असेल. तू परत तिथे जा आणि सगळ्यांना म्हणाव, ते नक्की मानतील. अशा तऱ्हेने बाबांनी मला सासरी पोचवलं आणि दारातूनच म्हणाले, बाळा, तुझ्या बापाची इज्जत वाचव आणि तुझं घर सांभाळ. हे तुझं काम आहे. या प्रकरणात मी काहीही बोलू शकत नाही. तू तुझं घर कोसळू देऊ नकोस. सासरच्या लोकांचे टोमणे मुकटपणे सहन कर बाळा. मी सुद्धा म्हटलं, ठीक आहे बाबा. इतक्या लहान वयात मला इतक्या अडचणींना सामोरे जावे लागत होतं. मी फक्त 14-15 वर्षाची असताना आई झाले. मी दुर्दैवानं वाचले होते, पण आता मला माझ्या बाळासाठी तिथे राहावं लागत होतं. आई होणं म्हणजे काय हे आज मला प्रथमच समजलं होतं. मी सासरी पोचल्यावर थेट माझ्या खोलीत बाळाजवळ गेले. मी माझं बाळ मांडीवर घेतलं, छातीशी लावलं. तेवढ्यातच माझा नवरा खोलीत आला. त्याने दार बंद केलं, बाळाला माझ्याकडून ओढलं. आणि पुढील कथा उद्याच्या भागात ऐकायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.